नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी परभणी येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. तर यामध्ये कोणत्या कोणत्या जागा असणार आहेत ते आपण बघू. तर त्यामध्ये फर्स्ट आहे ऑडिओलॉजिस्ट, त्यासाठी एक पोस्ट असणार आहे. फिजिओथेरपिस्टसाठी 2, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट यासाठी टोटल 6 पोस्ट असणार आहेत. एंटोमॉलॉजिस्टसाठी टोटल 4, ऑप्टोमेट्रिस्ट यासाठी टोटल 1 आणि एक्स-रे टेक्निशियन या पदासाठी 1 व्हॅकन्सी असणार आहे. सदरील पदभरतीसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर सविस्तर जाहिरात तसेच अर्ज करायचा जो नमुना आहे तो त्यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर पदाचे नाव, पदसंख्या, त्याचबरोबर सामाजिक आरक्षणाची पदं किती असणार आहेत, पदस्थापनेचे ठिकाण, त्यासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, एकत्रित मानधन, अनुभव आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये आपलं फर्स्ट जी पोस्ट आहे ऑडिओलॉजिस्ट, त्यासाठी पदसंख्या असणार आहे 1, शैक्षणिक अर्हता असणार आहे डिग्री इन ऑडिओलॉजी, दरमहा एकत्रित मानधन असणार आहे 25,000 पर मंथ. त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्टसाठी टोटल 2 वॅकन्सी असणार आहेत, graduate degree in physiotherapy, payment असणार आहे 20,000 per month. Public health specialist यासाठी any medical graduate with MPH, MHA, MBA in health यासाठी पेमेंट असणार आहे 35,000 पर मंथ. एंटोमॉलॉजिस्ट यासाठी MSc zoology with 5 years of experience, payment असणार आहे 40,000 पर मंथ. एक्सरे टेक्निशियन या पदासाठी 12+2 with diploma in relevant field, म्हणजे 12वी प्लस संबंधित फील्डमध्ये डिप्लोमा असणं गरजेचं आहे. पेमेंट असणार आहे 17,000 पर मंथ. त्याच्यानंतर ऑप्टोमेट्रिस्ट यासाठी bachelors in optometry from recognised university, payment असणार आहे 20,000 पर मंथ. तर यासाठी अनुभव फक्त शासकीय आणि NHMचाच अनुभव इथं ग्राह्य धरला जाणार आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे NHM विभाग दुसरा मजला, जिल्हा परिषद, नवीन बिल्डिंग, स्टेडियम जवळ, परभणी. तर यामध्ये काही अटी आणि शर्ती आहेत त्या आपण बघू. तर वरील नमूद सर्व पदे ही राज्य शासनाची पदं नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदं आहेत. तर ही 11 महिने 29 दिवसासाठी ही पदं असणार आहे. सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. जाहिरातीतील नमूद पदांची संख्या, पदाचं ठिकाण असू दे, मानधन यामध्ये बदल होऊन ती कमी अथवा जास्त होऊ शकतात. तसेच सदरची भरती रद्द करणे, स्थगित करणे, निवड नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणतेही कारण न देता बदल अथवा रद्द करणे, निवड प्रक्रियेसंबंधित कोणतेही निर्णय घेण्याचे अधिकार हे निवड समितीला राहणार आहेत.
उपरोक्त जी पदभरती आहे त्यासाठी असलेल्या सर्व सूचना ह्या त्यांच्या जिल्हा परिषदेची जी परभणीची वेबसाईट आहे www.zparbhani.government.in, त्याचबरोबर www.parbhani.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर जे काही माहिती असेल किंवा जे काही अपडेट असतील त्याच्याबद्दल आपल्याला दूरध्वनी निरोप किंवा SMS किंवा ईमेल हा केला जाणार नाही, तर आपल्याला त्यांची वेबसाईटवर जाऊनच आपल्याला ती माहिती घ्यावी लागणार आहे. अर्जासोबत जे उमेदवाराने अध्यक्ष जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद परभणी यांच्या नावाने एक खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 100 रुपयाचा आपल्याला ना परतावा DD म्हणजेच डिमांड ड्राफ्ट म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकेचा धनाकर्ष करायचा आहे. चेक अथवा DD काढण्यासाठी बँकेत पैसे भरलेली स्लिप ग्राह्य धरली जाणार नाही. त्याच्यानंतर अर्जदाराने अर्ज सादर करते वेळेस जिल्हा परिषद परभणी अथवा NIC Parbhani स्तरावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमधील अर्जाच्या नमुन्यामध्ये उमेदवाराचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तर त्यांची जी ऑफिशियल PDF आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी अर्ज दिलेला आहे, तर तो अर्ज फिलअप करूनच आपल्याला तो सबमिट करायचा आहे. आपण स्वतः टंकलिखित किंवा कोणताही अर्ज तिथं दुसरा स्वीकारला जाणार नाही. सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित छायांकित प्रतीसह अर्ज खालील पत्त्यावर पोस्टाने किंवा स्वहस्ते आपल्याला दिनांक 15 सप्टेंबर 2025 ते 26 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:15 वाजेच्या आतपर्यंत आपल्याला जमा करायचा आहे. त्याच्यानंतर उमेदवाराला एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज सादर करायचा असल्यास प्रत्येक पदासाठी आपल्याला सेपरेट डिमांड ड्राफ्ट करायचा आहे. नेक्स्ट आहे वयाचा पुरावा म्हणून उमेदवाराने शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच SSCचं प्रमाणपत्र या पद्धतीने प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचं आहे. अर्ज करतेवेळी स्वतःचे नाव, जन्मतारीख, जातीचा प्रवर्ग, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, अर्ज कोणत्या पदासाठी केला आहे, कोणत्या प्रवर्गातून केला आहे, त्याचबरोबर सही हे सगळं स्पष्ट आणि ठळक अक्षरात लिहायचं आहे. त्याचबरोबर पासपोर्ट साईज फोटो साक्षांकित प्रत सोबत जोडताना स्पष्टपणे दिसतील असं जोडायचं आहे. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आणि आपला पासपोर्ट साईज फोटो किंवा आपली जी सही वगैरे असणार आहे ते सगळं स्पष्टपणे द्यायचं आहे. शैक्षणिक अर्हतेचा संपूर्ण तपशील, अभ्यासक्रमाचे नाव, संस्था, विद्यापीठाचे नाव असू दे, उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, गुणांची टक्केवारी, त्याचबरोबर DD, अंतिम वर्षाचे गुण दर्शवणारे सर्व गुणपत्रके असेल, त्याचबरोबर जन्मतारखेचा दाखला, शैक्षणिक अर्हता संबंधीची सगळीच आवश्यक कागदपत्र, जात प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी झेरॉक्स प्रती साक्षांकित करून सोबत जोडायचे. म्हणजे आपल्याला सेल्फ असते त्याच्या आपल्याला साईन मारून आपल्याला ते सोबत जोडायचे आहेत.
कामाचा अनुभव, संबंधित पदाशी निगडीत अनुभव फक्त शासकीय आणि NHMचाच ग्राह्य धरला जाणार. आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे फक्त शासकीय जो अनुभव असणार आहे तोच इथं ग्राह्य धरला जाणार आहे. त्याच्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र वैद्यकीय अधिकारी स्टाफ नर्स पदासाठी तसेच ज्या पदासाठी नोंदणी व नूतनीकरण आहे अशा पदासाठी नोंदणी व नूतनीकरण असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक, म्हणजेच MSIT प्रमाणपत्र जोडण्यात येणं गरजेचं आहे. पदासाठी गरजेपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास निवडीच्या निकषानुसार गुणवत्ता यादी तयार करण्यात येऊन उमेदवारांना पुढील प्रक्रियेसाठी बोलवण्यात येणार आहे. नियुक्ती आदेश देण्यापूर्वी मूळ कागदपत्र पडताळणी होणार आहे. उमेदवारांनी जोडलेल्या प्रमाणपत्रामध्ये दोष अथवा चुकीचे प्रमाणपत्र किंवा दिशाभूल केल्याचे प्रमाणपत्र जर आढळून आले तर त्या उमेदवाराची निवड किंवा नियुक्ती तात्काळ रद्द करून संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल. तर आपल्याला सगळे ओरिजिनल सर्टिफिकेट्स किंवा कागदपत्र असणार आहेत तीच आपल्याला तिथं दाखवायचे आहेत. सदर भरती प्रक्रिया पूर्ण झाली असता एका वर्षाच्या आत एखाद्या ठिकाणी कर्मचारी यांना राजीनामा दिल्यामुळे पद रिक्त झाले असता गुणानुक्रमे प्रतीक्षा यादीमधील उमेदवारास नियुक्तीचा आदेश दिला जाईल. तर सिलेक्शन झाल्यानंतर जर कोणी मधून सोडलं तर जे प्रतीक्षा यादीतील म्हणजे वेटिंग लिस्ट मधील जे काही कॅन्डिडेट असणार आहेत त्यांना प्रेफरन्स हा दिला जाईल. निवडीनंतर अर्जदाराला कंत्राटी कालावधीत त्याच्या सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. तर जे ठिकाण आपल्याला आहे जॉबसाठी तर तिथंच आपल्याला काम करावं लागणार आहे, नंतर ठिकाण बदलून दिलं जाणार नाही. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याची जी ऑफिशियल PDF आहे त्यामध्ये जो अप्लिकेशन फॉर्म आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून ती घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.